नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, कुंभमेळा कुंभमेळा म्हटलं की कुंभमेळा ही जगातील सर्वात मोठी धार्मिक यात्राच आहे. कुंभमेळा हे भारताच्या सांस्कृतिक महत्तेचे केवळ दर्शन नव्हे, तर संतसंग देणारे आध्यात्मिक असे संमेलनच आहे. कुंभपर्वाच्या निमित्ताने प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार क्षेत्री प्रत्येक बारा वर्षांनी भरणाऱ्या यात्रेला हिंदू जीवनदर्शनात महत्त्वपूर्ण असे स्थान आहे. हिंदू ऐक्य हा कुंभमेळ्याचा उद्घोष आहे. कुंभमेळ्यातून हिंदूची धार्मिक आणि सांस्कृतिक अमरता प्रतीत होते. हा मेळा परदेशी नागरिकांना हिंदू धर्माच्या अंतरंगाचे दर्शन घडवतो. कुंभमेळ्यात धर्मश्रद्धायुक्त आचरण करणाऱ्या भाविकांनाच कुंभपर्वाचा खऱ्या अर्थाने आध्यात्मिक लाभ होतो. कुंभमेळ्याचे मूळ प्रयोजन लक्षात घेऊन साधू संत संप्रदाय आणि हिंदू संघटना यांनी धर्मशिक्षण, धर्मप्रबोधन, धर्मरक्षण आणि हिंदू संघटन या चार सूत्री घेऊन जर सातत्याने कार्य केले तर हिंदू धर्माला निश्चितच पुनर्वैभव प्राप्त होईल. म्हणूनच हा सर्व पसारा मांडलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कुंभमेळ्याचे धार्मिक महत्त्व. हिंदू ऐक्यासाठी केलेला हा एक छोटासा प्रयत्न. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, इतरांना जरूर शेअर करा, त्यामुळे खारीचा वाटा नक्कीच आपण उचलू शकता. चला तर पाहूया कुंभमेळ्याचे धार्मिक महत्त्व. कुंभपर्व हे अतिशय पुण्यकारी असल्यामुळे त्यावेळी प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर येथे स्नान केले असता अनंत पुण्यलाभ होतो. म्हणूनच कोट्यावधी भाविक आणि साधू संत त्या ठिकाणी एकत्र जमतात. कुंभमेळ्याच्या काळात अनेक देवदेवता, मातृका, यक्ष, गंधर्व, किन्नरही भूमंडलाच्या कक्षेत कार्यरत असतात. त्यामुळे साधना केल्याने या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपली कार्यसिद्धी अत्य अत्यंत अल्प कालावधीतच पूर्ण होते. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी आणि क्षिप्रा या नद्यांच्या क्षेत्री कुंभमेळ्यांचे आयोजन होते. नदीच्या पुण्यक्षेत्री वास असणाऱ्या अनेक देवता, पुण्यात्मे, ऋषीमुनी, कनिष्ठगण यांनाही यावेळी जागृती आलेली असते आणि त्यामुळे त्यांचाही आशीर्वाद आपल्याला सहजगतीने प्राप्त होतो. या काळात पुण्यकर्माची सिद्धी अनंत पटींनी इतर काळापेक्षा अधिक असते. या काळात कर्माला कृती पूरक असते तर कृतीला कर्माची संमती मिळते आणि म्हणूनच कृती आणि कर्म हे दोन्हीही शुद्ध होतात.
तसेच या कुंभमेळ्याचे पर्वकाळ हे पापक्षालक आहे. या पवित्र तीर्थक्षेत्रात स्नान करून आपण आपले पापक्षालन करावे या हेतूने अनेक भाविक या कुंभपर्वात कुंभक्षेत्री स्नान करण्यासाठी येतात. या कुंभपर्वाच्या वेळी प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी अनुक्रमे गंगा, गंगा, क्षिप्रा आणि गोदावरी या नद्या आहेत आणि या ठिकाणी या तीर्थांमध्ये गंगा गुप्त रूपाने वाहत असते. कुंभपर्वात गंगा स्नान धार्मिकदृष्ट्या विशेष लाभदायक ठरते आणि त्यामुळे इथे भाविक आणि संत स्नान करतात. कुंभमेळ्याच्या वेळी सत्पुरुष गंगेत स्नान करतात, कारण त्यावेळी इतरांच्या स्नानामुळे अशुद्ध झालेली ही गंगा सत्पुरुषांच्या शक्तीमुळे शुद्ध होते. ही सर्व कुंभमेळा भरणारी क्षेत्रे आणि गंगा नदी यांचा मात्र फार घनिष्ठ संबंध आहे. प्रयाग आणि हरिद्वार येथील कुंभमेळे प्रत्यक्ष गंगा नदीच्याच तीरावर भरतात, तर नाशिक येथील कुंभमेळा गोदावरी नदीच्या काठावर भरतो. गौतम ऋषींनी गंगेला गोदावरी या नावाने त्र्यंबकेश्वर नाशिक या क्षेत्री आणले. ब्रह्मपुराणात विंध्य पर्वताच्या पलीकडील गंगा म्हणजेच गौतमी आणि तीच गौतमी गोदावरी या नावाने ओळखली जाते. तर उज्जैन येथील कुंभमेळा क्षिप्रा नदीच्या काठावर भरतो. उत्तर वाहिनी असलेली ही पवित्र नदी ज्या ठिकाणी पूर्ववाहिनी होते त्या ठिकाणी प्राचीन काळी एकदा तिला गंगा मिळाली होती आणि आज तेथे गणेश्वर नावाचे शिवलिंग आहे. अशा प्रकारे ह्या सर्व कुंभक्षेत्रांमध्ये गंगा नदीचे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. गंगा नदीचे प्रयोजनच मूळ पितरांना मुक्ती देणे हे आहे. त्यामुळेच रघुकुळातील भगीरथ या राजाने अथक परिश्रमाने ही गंगा पृथ्वीवर आणली होती आणि कुंभपर्वात गंगा स्नानासह पितृतर्पण करण्याची धर्माज्ञा आहे. वायुपुराणात कुंभपर्व श्राद्ध कर्मासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचे सांगितले जाते. या पुण्यकाळात या कुंभपर्वात जर आपण पितृतर्पण केले तर आपल्या पितरांना नक्कीच मुक्ती मिळते आणि आपल्यावर असणारा पितृदोष नाहीसा होतो. बंधू भगिनींनो, कुंभमेळा म्हणजे एक प्रकारची धार्मिक जत्राच असते. कुंभमेळ्यामध्ये सर्व पंथ संप्रदायातील साधुसंत, सत्पुरुष आणि सिद्धपुरुष हजारो सहस्रोच्या संख्येने एकवटतात. कोट्यावधी भाविकही कुंभपर्वात देवदर्शन, गंगास्नान, साधना, दानधर्म, तिलतर्पण, श्राद्धविधी, संतदर्शन इत्यादी धार्मिक कृती करण्यासाठी जातात.
कोट्यावधींच्या उपस्थितीत पार पडणारे कुंभक्षेत्रांवरील मेळे म्हणजे हिंदूंची विश्वातील सर्वात मोठी धार्मिक जत्राच होय. कुंभमेळ्यात भारतातील विविध पीठांचे शंकराचार्य, तेरा आखाड्यांचे साधू, महामंडलेश्वर, शैव आणि वैष्णव सांप्रदायिक अनेक विद्वान, संन्याशी, संत महात्मे एकत्र येतात. त्यामुळे कुंभमेळ्याचे स्वरूप अखिल भारतवर्षातील संतांच्या संमेलनासारखे भव्य दिव्य असेच असते. कुंभमेळ्यामुळे भाविकांना संत सत्संगाची सर्वात मोठी संधी उपलब्ध होते. तर बंधू भगिनींनो, आपणही ही अमृत संधी सोडायची नाही. आपणही या कुंभपर्वामध्ये जास्तीत जास्त साधना करायची आणि आपली आध्यात्मिक पातळी उंचावण्यास थोडासा हातभार लावायचा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.